मिरवणुकीची जे मार्ग आहे त्याची पाहणी केलेली आहे. अं, कुठे कुठे अडथळे आणि कसं आपण त्याचं नियोजन करणार?
अ, सर्व वेगवेगळ्या विभागाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या यापूर्वी पोलीस स्टेशन, डीसीपी आणि पोलीस आयुक्त कार्यालयावरती बैठका झालेल्या आहेत. तरी देखील प्रत्यक्ष जागेवरती जाऊन आम्ही सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. अ, मी देखील माननीय महानगरपालिका आयुक्त आणि इतर सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांबरोबर ती विसर्जनाच्या अगोदर अ, विसर्जन मार्गाची पडताळणी करणार आहोत, जेणेकरून प्रत्यक्ष जागेवरती गेल्यावरती काही केबल खाली आलेले असतात, काही अ, रहदारीला अडथळे असतात, रस्त्याची कामं असतात, तर त्या संबंधित अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देऊन गणपती बाप्पाचा मार्ग कसा सुकर होईल आणि चांगल्या प्रकारे सुरक्षित गणपती मंडळांचं विसर्जन मिरवणुका निघतील त्याच्याबद्दल पाहण्याचा प्रयत्न आणि नियोजन करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे.
आज वेदांतनगर येथे पूजा करण्यात आली, आरती करण्यात आली पालकमंत्री. काय आपण साकडं घातलेले आज गणपती?
नाही, शहरातील नागरिकांना त्याच्या ज्या इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, त्या बाप्पाने पूर्ण कराव्यात आणि शहरात अ, शांतता आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये सर्व नागरिकांना सहकार्य करावं आणि अशाच प्रकारचं पोलीस प्रशासनाला सहकार्य देखील नगरांतर्फे पोलिसांना मिळावं अशी प्रार्थना केली.
आपल्याकडे आरती करण्यात आलेली आहे. अं, काय नेमकं मागणी केलेली आहे आपण किंवा कशी आरती केली?
अ, आम्ही जे आहे तर गणेशोत्सवानिमित्त गणेशोत्सवाची अ, गणेशजीची श्रींची आरती केलेली आहे आणि श्री जे आहे तर विघ्नहर्ता आहे. म्हणजे आमचे जे आहे संभाजीनगर मधले जे आहेत सगळे विघ्न, सगळे अडथळे, लोकांच्या आयुष्यामधले असलेले सगळे असंतोष दूर व्हावे आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान असावं आणि यासाठी जे आहे पालकमंत्री, माननीय पोलीस आयुक्त सर आणि आमचे परिमंडळ एक आणि एसीपी सर यांच्या सगळ्यांची जे आहेत प्रयत्न आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा जे आहे सिटी सिटीमध्ये शांतता राहावी यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि सगळ्यांसाठी जे आहेत माननीय पालकमंत्र्यांनी, माननीय पोलीस आयुक्त सरांनी जे आवाहन केलेलं आहे की डीजे मुक्त समाज असला पाहिजे आणि डीजे मुक्त गणेश उत्सव असला पाहिजे, तर त्यांनी सगळ्या आपण सगळ्यांनी त्याला प्रतिसाद दिला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी खूप आनंद उत्सवात सदरचा सण जो आहे साजरा करावा.